नमस्कार, माझे नाव सुभाष शिंदे. मी कविता सादर करीत आहे, पंढरीची वाट. पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, डोळे भरून पाहू पांडुरंग. संसाराचा गाडा थांबू क्षणभरी, संसाराचा गाडा थांबू क्षणभरी, नात्याचा हा सुखावा जीवन धन्य करी, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट. सुखासाठी आता रमलो आता, सुखासाठी आता रमलो आता, नात्याचा हा ठेवा जपता आता, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट. भेटतील मित्रजन साथ त्यांची घेऊ, भेटतील मित्रजन साथ त्यांची घेऊ, सुखदुःखाचा मेळा आपण सहन करू, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, डोळे भरून पाहू पांडुरंग. दुःखाचा हा टाहो फोडता आता, दुःखाचा हा टाहो फोडता आता, धाव रे पांडुरंगा ये जीवनात, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, डोळे भरून पाहू पांडुरंग. टाळ मृदंगाच्या संगे अवघी पंढरी नाचली, टाळ मृदंगाच्या संगे अवघी पंढरी नाचली, भक्तीचा सोहळा चालता चालता, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, डोळे भरून पाहू पांडुरंग. चंद्रभागी काठी स्थानांची दाटी, चंद्रभागे काठी स्थानांची काठी दाटी, देह शुद्ध होई पांडुरंगे, देह शुद्ध होई पांडुरंगे. पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट, पुन्हा पुन्हा धरावी पंढरीची वाट. जन्म.